प्रश्न पहिला, गोड खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायल्यास कोणता आरोग्य धोका वाढू शकतो असे तज्ज्ञ सांगतात? पर्याय आहे ए रक्तातील साखर वाढणे, बी मुतखड्याचा त्रास, सी डायबिटीसचा धोका, डी काहीही परिणाम नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी डायबिटीसचा धोका. प्रश्न दुसरा, भारतात सर्वप्रथम टॅक्सी सेवा कोणत्या शहरातून सुरू झाली? पर्याय आहे A Mumbai, B Bengaluru, C Delhi, D Gujarat. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी बेंगलुरू. प्रश्न तिसरा, कोणत्या देशात लोक गरिबीमुळे मातीपासून बनलेले खाद्यपदार्थ खातात? पर्याय आहे A Bharat, B Congo, C Pakistan, D Haiti. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी हैती. कोणत्या पक्षाबद्दल अशी दंतकथा आहे की तो चंद्राकडे पाहून रडतो? पर्याय आहे ए चकोर, बी हंस, सी पोपट, डी कबूतर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चकोर. प्रश्न पाचवा, गरम दुधात हळद मिसळून पिल्यास कोणता आजार कमी होण्यास मदत होते? पर्याय आहे ए जुलाब, बी लकवा, सी सर्दी खोकला, डी पाठदुखी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सर्दी खोकला. प्रश्न सहावा, भारतात पपईचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे A Maharashtra, B Goa, C Andhra Pradesh, D Jharkhand. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आंध्र प्रदेश. प्रश्न सातवा, गुलाबी शहर या नावाने भारतातील कोणते शहर प्रसिद्ध आहे? पर्याय आहे A Jaipur, B Nagpur, C Udaipur, D Jodhpur. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए जयपूर. प्रश्न आठवा, कोणत्या देशात रात्री आंघोळ करणे अपशकुन मानले जाते? पर्याय आहे A Russia, B Japan, C Bharat, D America.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जपान. प्रश्न नववा, अरबी समुद्राची राणी म्हणून कोणते भारतीय शहर ओळखले जाते? पर्याय आहे ए मुंबई, बी कोची, सी चेन्नई, डी कालिकत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कोची. प्रश्न दहावा, गव्हाच्या कोवळ्या पानांचा रस कोणत्या त्रासासाठी उपयुक्त मानला जातो? पर्याय आहे ए कॅन्सर, बी मुतखडा, सी दमा, डी डायबिटीज. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी दमा. प्रश्न अकरावा, भारतातील पहिली तेल खाण कोणत्या ठिकाणी खोदली गेली होती? पर्याय आहे ए डिगबोई, बी गोवा, सी तमिळनाडू, डी केरळ. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.